आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
4100 रुपये, 4200 रुपये, 4300 रुपये, 44, 45, 46, 47, 48, 49, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये एसमार्का.
4300 करा, 4400 करा, 4600 करा, 4800, 5000,
2500, 2600 रुपये, 51 रुपये, 2700 रुपये, 51 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3051 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये डबल एस.
2700 करा, 2800 करा, 29, 3100 करा,
2000 रुपये, 2011, 51 रुपये, 61 रुपये, 2100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 2200 रुपये, 2210, 51 रुपये, 61 रुपये, 2300 रुपये, 2351 रुपये, 2400, 2451, 2500 रुपये, 2500 रुपये एसमार्का.
2400 करा, 2500 करा, 25 झाले, 1000 घ्या,
1000, 1500 रुपये, 51, 1600 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 1700, 1710, 51, 1800 रुपये, 1810 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 1900 रुपये, 1900, 1900 रुपये, 1950 रुपये, 1950 रुपये, 1950 रुपये यसमार्का.
1600 घ्या, 1700 करा, 1800,
1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 61 रुपये, 1300 रुपये, 1311 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 1351 रुपये, 1351 रुपये डबल एस.
11 करा, 41, 51 करा,
बोला गोटी.
500 रुपये,
500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 11, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये डबल एस.
51, 900 रुपये,
1000 रुपये, 51, 1100, 1200, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 1411, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, पुरे 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये SK.
51, 51, 1500 घ्या,
500, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800, 11, 51 रुपये, 900, 910, 51, 1000 रुपये, 1000, 2100, 3200, 4000 रुपये, 41, 4200 रुपये, 45, 4600 रुपये, 47, 4800 रुपये, 49, 5000 रुपये, 5000, 5100 रुपये, 51 रुपये, 5200 रुपये, 51 रुपये, 5300 रुपये, 51 रुपये, 5400, 5500 रुपये, 5500 रुपये, डबल एस. 2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300, 2500 रुपये, 2600, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, डबल एस.
2100.
2100 रुपये, 51 रुपये, 2200 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 2300 रुपये, 2351 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, डबल एस. 51 रुपये, 1200, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 51, 1600 रुपये, 51, 1700 रुपये, 51, 1800 रुपये, 51, 1900 रुपये, 1950, 60, 70, 75, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2010 रुपये, 2020 रुपये, 2030 रुपये, 2050 रुपये, 2050 रुपये, यस मार्का. बोला, गोळी गोळी गोळी.
700.
700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 11, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1200, 1251, 61, 71, 81,
900. 51.
1300 घ्या.
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, SK.
चला, खरडा.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1400, 11, 51 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, SK.
600 रुपये घ्या.
600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 800 रुपये, 810, 51 रुपये, 900, 910, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1000 रुपये, एक 3200 रुपये, 3400 रुपये, 3600 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 51 रुपये, 4200 रुपये, 51, 4300 रुपये, 51, 4400 रुपये, 51, 4500, 4600 रुपये, 51, 4700 रुपये, 51 रुपये, 4800, 51, 49, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये, यस मार्का.
2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51, 2200 रुपये, 51, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 51, 2500 रुपये, 51, 2600 रुपये, 51, 2700 रुपये, 51, 2800 रुपये, 51, 2900 रुपये, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये अमोल. बोला. 2000 रुपये, 2000, 2100, 51, 61, 71, 2200, 11, 51, 2300, 2351, 61, 71, 2400 रुपये, 2400, 11, 51 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये यस मार्का. बोला.
1100 रुपये.
1100 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200, 12, 51, 61, 71, 1300 रुपये, 1351, 61, 71, 1400, 1451, 61, 71, 1500 रुपये, 1551, 61, 71, 1600 रुपये, 1651 रुपये, 1700 रुपये, 1751 रुपये, 1800 रुपये, 1851 रुपये, 1900 रुपये, 1951 रुपये, 2000 रुपये, 2051 रुपये, 2100 रुपये, 2151 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये यस मार्का. बोला बोला गोटी बोला. 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 851 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 900, 910, 20, 30, 40, 950, 960, 970, 75, 1000 रुपये, 1051, 61, 71, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1300 रुपये, 1311 रुपये, गोळीमाल, 1321 रुपये, 31 रुपये, 51 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
सुपर थोडा.
बोला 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 बोला.
700.
700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 951, 1000, 1051, 1100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1200, 1251, 1300 रुपये, 1351, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK. 300 रुपये, 51 रुपये, 400 रुपये, 51, 500, 600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये सुभाष शेठ, 751 रुपये, 61 रुपये, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 850, 860, 70, 75, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये SK.